हॅलो विद्यार्थी मित्रांनो, welcome to Double O Academy School Exam channel. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता पाचवी करिता कुठले पुस्तकं बघायचे आहेत तुम्हाला, कुठले प्र प्रश्नसंचांचा सराव करायचा आहे, त्यावरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, तर तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्याआधी आपण बघून घेणार आहोत की आपल्या अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे इयत्ता स्कॉलरशिपची, इयत्ता पाचवी व आठवी करिता. तुम्ही ज्या ज्या म्हणजे पाचवी करिता देत आहात किंवा आठवी करिता देत आहात, दोघांसाठीही आपल्याकडे नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे, तर तुम्ही सुद्धा ऍडमिशन घेऊ शकतात. यामध्ये ऑनलाईन बॅच ही स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला शाळेच्या तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर्स बघायची सुविधा आहे, तसेच जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे व टेस्ट सिरीज ई बुक्स हे मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा मिळणार आहे व डिजिटल बोर्डवरती तुमचे लाईव्ह लेक्चर्स होणार आहेत आणि अनलिमिटेड वेळा तुम्ही हे लेक्चर्स बघू शकणार आहात. म्हणजेच की मित्रांनो, तुमचं जर कुठलं टॉपिक सुटलं किंवा तुम्हाला त्यामध्ये अजून सुद्धा काही डाऊट्स आहेत, काय प्रॉब्लेम्स आहेत, तर ते लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात आणि तुम्ही कितीही वेळा बघा त्याचं नो कॉस्ट म्हणजे कुठलाही कॉस्ट लागणार नाही आहे. तर अशा टाईपचे या बॅचचे फीचर्स आहेत, खूप फायदेमंद आहेत आणि तुम्हाला सुद्धा ही बॅच परचेस करायची असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त न या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचं ॲडमिशन हे बुक करायचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही एक्झामची तयारी करत आहात किंवा पुढे भविष्यात तुम्ही सुद्धा ह्या एक्झामसाठी प्रिपरेशन करणार असाल तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. तर आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इयत्ता पाचवीसाठी कुठला प्रश्नसंच, सराव प्रश्नसंच आपल्याला घ्यायचा आहे किंवा कुठली पुस्तके आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे कुठली वापरायची आहे ज्याच्याने तुम्हाला हेल्प मिळेल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोणती पुस्तके वापरायची आहे, तर पहिला आहे बालभारतीच्या पुस्तकांचा अभ्यास सगळ्यात आधी करा. म्हणजे जेवढ्याही बालभारतीच्या पुस्तकं आहेत त्यांचा तुम्हाला अभ्यास सर्वात आधी करायचा आहे, कारण स्कॉलरशिपचा प्रश्नसंच कारण स्कॉलरशिपचा प्रश्नसंच मुख्यतः बालभारती पुस्तकांवरती आधारित असतो. म्हणजेच की ह्या एक्झामचा जो पण प्रश्नसंच असतो हा बालभारतीच्या बेसिसवरती आधारित असतो, म्हणजे बालभारतीच्या पुस्तकांवरती आधारित असतो. तर ह्यामध्ये गणित, मराठी आणि पर्यावरण अभ्यास हे एवढा त्याच्यामध्ये यांचा समावेश, एवढ्या सब्जेक्टचा समावेश ह्या बुकमध्ये असतो. तर दुसरं आहे सर्वोत्तम मार्गदर्शक बुके, म्हणजे दुसरे पर्याय आहे आपल्याकडे. त्यामध्ये पहिला आहे Navneet scholarship practice book fifth standard, म्हणजे नवनीतची जी पाचवीची स्कॉलरशिपची बुक आहे ही तुम्हाला प्रॅक्टिस बुक ही तुम्हाला प्रिफर करायची आहे. तसेच दुसरं target publications scholarship book English आणि मराठी मीडियमसाठी, हे इंग्लिश आणि मराठी मीडियम दोघांसाठी आहे टार्गेट पब्लिकेशन्सची स्कॉलरशिपची बुक. तसंच तिसरं आहे जीवन शिक्षण महेश ट्युटोरियल्सचे सराव संच. जसे मी तुम्हाला सांगितले सराव संच कुठले तुम्हाला प्रिफर करायचे हेही तुम्हाला सांगणार आहे. तर त्यातलं हे एक आहे जीवन शिक्षण महेश ट्युटोरियलचे सराव संच, हे तुम्हाला प्रिफर करायचे आहे. तसेच तिसरं आहे ऑनलाईन ॲप किंवा वेबसाईट. तर यामध्ये पहिलं M P S C world, Balbharati app, scholarship practice app, या काही ॲप्स आहेत मित्रांनो जे तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळून जातील. तर ह्या ॲप तुम्ही डाउनलोड करून ह्यामध्ये सुद्धा प्रश्नसंच, प्रॅक्टिस क्वेश्चन्स असं बऱ्यापैकी मटेरियल ह्या ॲपमध्ये दिलं आहे. तर तुम्ही ह्या ॲपचं पण थोडं हेल्प घेऊ शकतात, म्हणजे इथून सुद्धा तुम्ही प्रिफर करू शकतात. तसंच सराव प्रश्नसंच कोणते वापरावेत, तर सराव म्हणजेच यशाची गुरुकिल्ली. तुम्ही जेवढा सराव करणार मित्रांनो तेवढं तुमच्यासाठी खूप हेल्पफुल हेल्पफुल राहील, म्हणजेच की तुम्ही एक्झामसाठी तेवढ्याच लवकर प्रिपेअर होणार. म्हणून असं म्हटलेलं आहे की सराव ही यशाची गुरुकिल्ली आहे. सराव पासून तुम्ही पुढे खूप जास्त पुढे जाणार, म्हणजे खूप फास्टली तुम्ही आन्सर्स हे देऊ शकणार. तर चुकीच्या प्रश्नांमधून शिक शिकणं ही सुद्धा एक मोठी तयारी असते. म्हणजे तुम्ही चुकीच्या प्रश्नांमधून सुद्धा शिकू शकता. तुमचं काही डाऊट्स असले, काही तुमचं उत्तर चुकलं, जेव्हा सराव तुम्ही करत असतात तेव्हा तुमचं उत्तर जरी चुकलं तरी तुम्ही त्यातून सुद्धा खूप शिकू शकतात. म्हणजे तिथूनच तुम्हाला कळून जातं हे आपलं चुकलेलं आहे, याला आपल्याला कशा सुधारायचं आहे आणि एक्झाममध्ये तेव्हा तुम्ही ह्या गोष्टीसाठी प्रिपेअर होतात. तसंच दोन हजार एकवीस ते पंचवीसचे जुने प्रश्नपत्रिका, जसं मी नेहमी तुम्हाला सांगत असते, मागील तीन ते चार वर्षाच्या, जास्तीत जास्त पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवायला पाहिजे मित्रांनो, कारण त्याच्यातला जो प्रश्नसंच आहे त्याच प्रकारचे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये येऊ शकतात किंवा त्या पॅटर्नचे प्रश्न तुम्हाला त्या एक्झाममध्ये येणार आहेत. म्हणून तुम्हाला मागील चार ते पाच वर्षाचे प्रश्नसंच हे नक्की सोडवायचे आहेत. तसेच दररोज पंचवीस ते तीस प्रश्न सोडवण्याचा सराव ठेवा. दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न सोडवायचा सराव हा ठेवायचाच आहे. State council practice set state council practice set आणि विद्याभारती क्वेश्चन बँक हे अत्यंत चांगले आहेत. इथं तुम्हाला खूप छान प्रकारचे प्रश्नसंच मिळणार आहेत, तर तुम्ही हे सुद्धा प्रिफर करू शकता, स्टेट काउन्सिल प्रॅक्टिस सेट आणि विद्याभारती क्वेश्चन बँक. ओके, प्रत्येक टेस्ट नंतर स्वतःचा गुणांकन करा आणि चुका कुठे झाल्या आहेत हे ओळखा. हे सर्व सराव केल्यानंतर, प्रश्नपत्रिका तुम्ही सॉल्व्ह केल्यानंतर तुम्ही त्यांचं गुण काढायचा प्रयत्न करा, कुठला प्रश्नांचं उत्तर तुमचं चुकलेलं आहे आणि त्या प्रश्नावरती परत एक वेळा ते टॉपिक जाणून घ्या आणि त्याचं उत्तर काय आहे हे जाणून घ्या आणि ते परत लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. होऊ शकतं मित्रांनो तोच प्रश्न तुम्हाला एक्झामला येऊ शकतो, म्हणून एकही तुम्ही प्रश्न म्हणजे let go करायचं नाही आहे की ठीक आहे बघून घेऊ असं नाही. तुमचं जर उत्तर चुकलं आहे तुम्ही तेव्हाच्या तेव्हा त्या उत्तर काय आहे हे जाणून घेऊन त्याला समजून घ्यायचं आहे आणि त्याचं पूर्णपणे ते टॉपिक क्लिअर करायचं आहे. तसंच टीप आहे, प्रश्नसंच वेळ बांधून सोडवायचे, म्हणजेच परीक्षेतील वेळेचं नियोजन करता येईल तुम्हाला. जेव्हा प्रश्नसंच सोडवणार मित्रांनो तुम्ही, तुम्हाला वेळ हा वेळेचं नियोजन करायचं आहे की एवढा म्हणजे दोन तासाच्या आत माझा प्रश्न पेपर हा संपला पाहिजे, सगळे उत्तर माझे झाले पाहिजे. असं वेळ नियोजन करून जर तुम्ही केलं ना मित्रांनो की तुमचं सगळे प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत आणि तुम्हाला परीक्षेत सुद्धा वेळेचं नियोजन करता येणार आहे. तर अशा प्रकारचा आपला हा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला कुठले प्रश्नसंचांचा सराव करायचा आहे, कुठले बुक्स तुमच्यासाठी चांगले असणार आहे इयत्ता पाचवी करिता स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी. तर असा हा जेवढे मला वाटतात इम्पॉर्टंट बुक्स तेवढं मी कलेक्शन म्हणजे तुम्हाला सांगितलं आहे. माझ्या माझ्यातर्फे म्हणजे जेवढे मी इन्फॉर्मेशन देऊ शकत होती मी तुम्हाला दिली आहेत आणि अजून काही बुक्स तुम्हाला माहीत असल्या तर त्यासुद्धा तुम्ही प्रिफर करा. जेवढे जास्तीत जास्त तुम्ही अभ्यास करणार, गुण मिळवणार, तेवढी मार्क्स मिळवण्याची जी असते आपली क्षमता ते जास्त वाढते आणि आपल्याला खूप जास्त हेल्प मिळते. जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा आपल्याला टार्गेट ठेवायचा आहे. तर असा आपला व्हिडिओ होता. तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करायचा आहे. तसेच तुम्ही अकॅडमीला सुद्धा ॲडमिशन घेऊ शकता. तुम्हाला जर काही वाटत असेल की आपल्याला नाही जमत आहे टॉपिक, तर आत्ताच आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. तुम्ही ही बॅचला ॲडमिशनसुद्धा घेऊ शकतात. तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर असा आपला हा व्हिडिओ होता. तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल किंवा काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता किंवा अजून कुठल्या व्हिडिओवरती मी व्हिडिओ टॉपिकवरती मी व्हिडिओ बनवायला हवा तर तुम्ही मला सजेस्ट करू शकता. मी नक्की ट्राय करेल त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला. Thank you.